आपण पाहत आहात JANATA NEWS XPRESS.
मित्रांनो, आपल्याला सर्वांना माहिती आहे की गेल्या जुलै महिन्यामध्ये आम्ही बेस्ट बचाव अभियान हे सुरू केलेलं होतं आणि त्यावेळेला मग गुगल फॉर्म्स असतील, गणपतीच्या वेळेला सर्व मंडळांना निवेदन देऊन अनेक मंडळांनी प्रतिसाद देताना तिकडे त्या पद्धतीचं डेकोरेशन, किमान पूर्ण माहिती या अभियानाबद्दल लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं होतं. आणि त्यानंतर आचारसंहिता लागू झाली होती आणि त्यामुळे अभियानाची जी काही मोहीम असेल ती तुर्तास थांबलेली होती. आणि आता निवडणूक झाली आणि त्याच्यानंतर परत अभियानाला सुरुवात करायचं ठरतच होतं आणि 9 तारखेला ही दुर्दैवी घटना आपल्यासमोर झालेली आहे. अशी घटना कधीही घडू नये. मुळात अशी घटना माझ्या माहितीप्रमाणे अशी घटना पहिल्यांदाच मुंबईमध्ये BST मार्फत घडलेली आहे आणि आतापर्यंत का घडली नाही किंवा आतापर्यंत जी सेवा चांगल्या पद्धतीने चालू होती त्या सेवेवर असं गालबोट लागलं. मुळात ज्या वेळेला 2018 साली म्हणजे 12 फेब्रुवारी 2018ला पहिल्यांदा BST कमिटीमध्ये हा प्रस्ताव ठेवण्यात आला आणि 2012 मध्ये सॉरी 2018 मध्ये BST कमिटीने 12 फेब्रुवारी 2018ला प्रायव्हेट वेट लीज कॉन्ट्रॅक्ट देण्याचा ठराव मंजूर केला, तो पहिल्यांदा केला आणि त्यानंतर सातत्याने असे अनेक कॉन्ट्रॅक्ट BST कमिटीद्वारा देण्यात आले. 2018 मध्येच बेस्ट वर्कर्स युनियन, कारण की प्रातिनिधिक युनियन होती, मान्यता प्राप्त युनियन होती, आम्ही त्या ठिकाणी त्याचा विरोध करण्याचं काम केलं, कोर्टात गेलो आणि सर्व लढाई सुरू असताना 11 जून 2, कारण की ज्या वेळेला कॉन्ट्रॅक्ट दिले गेले त्यावेळेला BST कमिटीमध्ये कुठेही हे ठरवलं गेलं नाही की BSTच्या स्वमालकीच्या गाड्या किती राहतात. माझ्याकडे तो ठराव आहे, अनेक कोणी सदस्यांनी तिकडे ते विचारण्यासाठी विचारलं सुद्धा की स्वमालकीचं काय होणार, पण त्याच्यावरती काही उत्तरं नव्हती आणि काही निर्णय घेतले गेले नाही. आणि म्हणून सातत्याने आम्ही लढाई करत असताना 2011 जून 2019ला एक MOU करण्यात आला बेस्ट वर्कर्स युनियन आणि BST मध्ये, ज्याला महानगरपालिकेने मंजुरी दिली आणि त्याच्यामध्ये आपण त्यावेळेला BST स्वमालकीच्या गाड्या किती राखेल हे नमूद करून घेतलं. खरं तर हे काम BST कमिटीचं, कारण की ते शेवटी मालक आहेत, BST committee, standing committee यांचं काम होतं, पण त्यांनी ते काम केलेलं नव्हतं. आणि म्हणून जरी आम्ही कामगारांचे विषय मांडत असलो तरी नागरिकांना ही सेवा व्यवस्थित मिळाली पाहिजे या दृष्टीने आम्ही BST स्वमालकीच्या 3337 बसगाड्या राखेल हा तिथे आपण पॉइंट घातला आणि ते मंजूर करून घेतलं. पण आणि स्क्रॅप झालेल्या गाड्यांसाठी मुंबई महानगरपालिका पैसे देईल हे तिथे लिहून घेतलं, कारण की सातत्याने सांगितलं जातं की BST कडे पैसा नाही, BST लॉसमध्ये. खरं तर BST ही अत्यावश्यक सेवा आहे आणि सेवा देत असताना कुठेही लॉस आणि प्रॉफिट नाही. मी आताच तुम्हाला तो कलमही वाचून दाखवला. तरीही सातत्याने 2017 पासून हे सुरू केलं गेलं होतं. जे कोण सत्तेत होते, जे IAS अधिकारी त्यावेळेला होते, त्यांनी जाणीवपूर्वक ही लाईन चालवली की आता लॉस आहे, लॉस आहे. मुळात जगभरामध्ये जिथेही सार्वजनिक प्रवासी वाहतूक आहे ते एकही सार्वजनिक प्रवासी वाहतूक प्रॉफिटमध्ये नाही, कारण की ती सेवा आहे आणि सेवा करत असताना तुम्ही काय प्रॉफिट लॉसचा हिशोब लावू शकत नाही. आम्ही त्यावेळेला घातला, पण दुर्दैवाने त्याचं कुठेही पालन केलं गेलं नाही. जुलै 26 2019ला BR act मधून BST ला बाहेर काढण्यात आलं आणि या एकूण MOUचं कुठेही पालन नाही केलं. त्याच्यानंतर नवीन सरकार ऑक्टोबर 2019ला आलं आणि त्या सरकारासमोर सुद्धा सातत्याने आम्ही निवेदनं दिली, अनेक आंदोलनं केली, पण एक साधी नवीन गाडी घेण्यात आली नाही. मी आपल्याला हे सांगू इच्छितो की बेस्ट वर्कर्स युनियन म्हणून आम्ही त्यावेळेला कोर्टात देखील गेलो, कारण गाड्या कमी होत चाललेल्या होत्या आणि गाड्या कमी होत जाताना स्वमालकीच्या फक्त आणि फक्त नवीन गाड्या कॉन्ट्रॅक्टच्या घेण्यात येत होत्या. त्यामुळे जर फक्त कॉन्ट्रॅक्टच्या आल्या तर ही सेवा व्यवस्थित देता येणार नाही हे आम्हाला माहिती होतं आणि त्यामुळे आम्ही कोर्टात अनेक लढाया लढल्या. दुर्दैवाने मी तुम्हाला फक्त म्हणजे कोर्ट निर्णय देतो तो निर्णय आपल्याला मान्य करावा लागतो, पण सर्वच निर्णय काय चांगलेच असतात किंवा योग्य असतात अशातला भाग नाही. आज मी तो आम्ही कोर्टात गेलो होतो आणि 10 डिसेंबर 2020ला एक निर्णय आला. आम्ही कारण की आमच्या गाड्या कमी होत गेलेल्या होत्या आणि नवीन कॉन्ट्रॅक्ट दिले जात होते, आम्ही ते कॉन्ट्रॅक्ट देऊ नये यासाठी कोर्टात गेलो आणि अंतरिम आदेशामध्ये आम्ही मागितलं की त्या कॉन्ट्रॅक्टवर स्थगिती देण्यात यावी. आणि जे काही कोर्टासमोर मांडणी केली, कोर्टाने हे मान्य केलं की जो MOUचा क्लॉज 5 आहे, मी तुम्हाला कोर्टाचं ऑब्झर्वेशन फक्त वाचून दाखवतो. Besides, one thing is very clear that there is breach of terms of the MOU dated 11/6/2019 by respondents. Now, for improving quality and efficiency of public passenger and also to satisfy the need of residents of the city of Mumbai, the respondent undertaking wants to introduce buses on wet lease basis along with drivers and conductors. In this regard, the e-tender has been issued. म्हणजे इथे त्यांनी नमूद केलं आहे, BST ने सांगितलं की आम्हाला लोकांच्या हितासाठी इम्प्रुव्हिंग क्वालिटी अँड एफिशियन्सीसाठी वेट लीज टेंडर्स आम्ही काढत होतो असं मेन्शन केलेला. आणि फर्दर the कोर्टने अजून एक पॅरामध्ये ऑब्झर्वेशन दिलं. The question arises, who would suffer more inconvenience if the respondent undertaking is restrained from issuing work orders? आणि great inconvenience would be caused to passengers who will not get sufficient buses. हे कोर्टचं ऑब्झर्वेशन होतं आणि त्यामुळे आम्ही त्यावेळेला जी स्थगिती मागितली होती, जे स्टे मागितला होता तो दिला गेला नाही. मुळात आम्ही युनियन म्हणून जात असताना देखील आमचे कामगार प्रोटेक्टेड होते, कारण त्या क्लॉजमध्ये नो रिट्रेंचमेंट वगैरे सुद्धा होतं त्या MOU मध्ये. पण तरी मुंबईकर जनतेच्या अनुषंगाने आम्ही त्यावेळेला गेलो. दुर्दैवाने कोर्टाने ते बघितलं नाही आणि कोर्टाला बहुतेक ते समजलं नसेल की ही सेवा जी काही कॉन्ट्रॅक्टची वेट लिस्टची येते आहे त्याची दर्जा किती कमी आहे. आणि एका बाजूला ते मान्य केलं गेलं नाही, दुसऱ्या बाजूला 3337चा बस ताफाही राखला गेला नाही. म्हणजे सुरुवातीला 2018 मध्ये BST कमिटीने सर्व विरोध असताना देखील कॉन्ट्रॅक्टने बसेस घेण्याचा प्रस्ताव पारित केला. दुसऱ्या बाजूला न्याय व्यवस्थेमध्ये ज्या वेळेला आम्ही हे मुद्दा घेऊन गेलो त्यावेळेला न्याय व्यवस्थेने सुद्धा कॉन्ट्रॅक्ट न थांबवण्याचा निर्णय ते दिला. त्यांना वाटलं की लोकांसाठी हे कॉन्ट्रॅक्ट चांगले आहेत म्हणून त्यांनी ते कॉन्ट्रॅक्ट ठेवले. पण आज आपण त्याचे दुष्परिणाम बघत आहोत.
सातत्याने आम्ही सांगत होतो की 3337 बसगाड्या आल्या पाहिजेत, या कॉन्ट्रॅक्टच्या बसेस व्यवस्थित चालत नाहीत आणि त्याला तर्कवितर्क सुरू होते, प्रशासनामार्फत अनेक कारणं दिले जात होते. पण आता ही जी दुःखद घटना घडली त्याच्यानंतर मात्र अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहेत. आम्ही आमची मागणी काय बदललेली नाही, फक्त अभियानाचा जो स्वरूप आहे तो थोडा अजून जोमाने जाण्याचा करून, कारण बेस्ट बचाव हा मंच जो आहे हा इंडिपेंडंट मंच आहे. जरी याच्यामध्ये संघटना म्हणून बेस्ट वर्कर्स युनियन याच्यामध्ये अग्रसर आहे, कारण की बेस्ट कर्मचारी यांना सुद्धा मुंबईकर जनतेची चिंता आहे आणि म्हणून बेस्ट वर्कर्स युनियन, बाकीच्या अनेक संघटना ज्यांना लोकांप्रती प्रेम आहे, लोकांची चिंता आहे, ते या एकूण अभियानामध्ये एकत्रित आहे. मी सांगितलं त्या पद्धतीने 18 तारखेपासून स्वाक्षरी अभियान सुरुवात म्हणून आम्ही सुरू करू, लोकांपर्यंत जायचं, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने लोकांकडे जाऊ आणि एक पथनाट्य बनवू, कारण की लोकांपर्यंत कॉलेजेस समोर आणि बाकी ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये एक पथनाट्य तयार करून ते पथनाट्य सादर करण्याचं काम, जेणेकरून लोकांना हे अजून चांगल्या पद्धतीने हा विषय कळेल. कारण की माझ्या मते हा विषय फक्त एक आठवड्याभरापुरता सीमित नाही आहे, हा विषय फार मोठा आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जर बीएसटीच्या बसगाड्या बंद झाल्या किंवा स्वमालकीच्या बसगाड्या नाहीच राहिल्या तर मुंबईकर जनतेला ही सेवा मिळणं बंद होईल. कारण कॉन्ट्रॅक्टर्स ज्या पद्धतीने काम करतायत, एकही नियम कुठेही पाळला जात नाहीये आणि ही सेवा बंद पडेल ही परिस्थिती आहे. म्हणून आम्ही येणाऱ्या काळामध्ये हे सर्व घेऊन, कारण 2019 नंतर बसगाड्या न घेण्याचं जणू काय धोरण महानगरपालिकेने बनवलं आणि 2-3 वर्ष हे धोरण राबवल्यामुळे आता पायंडा पडल्यासारखं झालेलं आहे की आता गाड्या घ्यायच्याच नाही. पण आम्ही लोकांकडे जाऊन लोकांचा प्रेशर हे बनवून महानगरपालिकेने घेतलेली भूमिका ही बदलली पाहिजे हे सांगण्याचं काम आता नवीन आलेल्या सरकारमध्ये करू आणि अपेक्षा आहे की सरकार त्याची दखल घेईल. म्हणूनच जे कॉन्ट्रॅक्ट चालतात त्याच्यामध्ये कुठेही नियमांचं पालन केलं जात नाही. आता थोडक्यात सांगायचं झालं तर 3 दिवसाची ट्रेनिंग हे ते म्हणतात, पण 3 दिवसाची किती ट्रेनिंग आणि 3 दिवसाची ट्रेनिंग पुरेशी आहे का? एवढ्या अत्याधुनिक गाडी म्हणजे इलेक्ट्रॉनिक गाडी आहे, सर्व काही सोफिस्टिकेटेड गाडी आहे, या गाडीवर ट्रेनिंग 3 दिवसाची पुरेशी आहे का? की बस झालं, तुम्हाला फक्त ब्रेक दाखवला, एक्सेलेटर दाखवला, स्टेअरिंग व्हील दाखवली आणि सांगितलं तुम्ही आता गाडी चालवू शकता. तर हे जे काही होत आहे याच्यावरती कोणाचंही नियंत्रण नाहीये. आम्ही सातत्याने सांगत आलो, याच्या आधी सुद्धा अनेक घटना घडल्या. एक धारावीची बस होती, परत प्रायव्हेट कॉन्ट्रॅक्टरची, ज्याला पूर्ण आग लागली गेली.
वेळेत ड्रायव्हर आणि कंडक्टरने ते बघितलं आणि सर्व पॅसेंजर्सला खाली उतरवण्याचं काम केलं आणि त्यामुळे सर्व पॅसेंजर्सला खाली उतरवण्याचं काम केलं, म्हणून ते काही दुर्घटना घडली, म्हणजे कोणाचा जीव गेला नाही त्याच्यामध्ये. अशा अनेक घटना याच्या आधी झालेल्या आहेत जिथे कॉन्ट्रॅक्टर्सने कुठेही नियम पाळलेले नाहीत, मेंटेनन्सचे नाही, ड्रायव्हर्सची नाही, अक्षरशः. आणि आम्हाला माहिती आहे की मुलं सातत्याने संपर्कात असतात, त्यांना युनियनाइज करण्याचंही काम आम्ही करतो. तर जर शॉर्टेज पडला ड्रायव्हर्सचा, तर एकतर कोणी आला तर आज आलेला ड्रायव्हर तो उद्या गाडीवर चढतो. तर जर अशी परिस्थिती असेल तर तुम्ही काय एक्सपेक्ट करता की कशा पद्धतीची तुम्हाला सेवा मिळणार, काय विश्वास असणार? मी हे मानतच नाही की त्या ड्रायव्हरांची चूक आहे, कारण की त्यांना सांगितलंच जात नाही. जर त्यांना नियम आणि बाकीचं, आज अक्षरशः मुंबई शहरामध्ये एवढी वर्ष कोणाला रात्री 12ला सुद्धा जर बीएसटीच्या बसमध्ये बसायचं असेल, एकटी महिला जरी असेल, लहान मुलगा किंवा मुलगी जरी असेल, तर कोणाला भीती कधीच वाटत नव्हती. पण आता ती परिस्थिती बदलेल की काय हा प्रश्नचिन्ह आमच्या समोर आहे. कारण जे कॉन्ट्रॅक्टर झालेले आहे त्यांच्या समोर फक्त एकमेव उद्देश आहे, तो पैसा कमवणं, प्रॉफिट. आणि प्रॉफिटसाठी ते काही कोणत्याही स्तराला जाऊ शकतील हे आपल्या समोर आहे. कारण की तुम्हाला त्या पद्धतीने तुम्ही कोणालाही भरती कराल स्वतःच्या प्रॉफिटसाठी, तर ती जबाबदारी कॉन्ट्रॅक्टरची आहे. जर तुम्ही कॉन्ट्रॅक्ट देण्याची जबाबदारी, ही सेवा देण्याची जबाबदारी, जर त्या गाडी चालवण्याची जबाबदारी कॉन्ट्रॅक्टरने घेतली आहे आणि जर अशा पद्धतीने ड्रायव्हर जर करत असेल, त्याची पूर्ण जबाबदारी कॉन्ट्रॅक्ट, त्याच्यावरती कारवाई केली गेली पाहिजे. का कारवाई केली जात नाही मला माहिती नाही. माझी डिमांड आजही आहे की जी लोक काम करतायत कायम करा, कॉन्ट्रॅक्टला कायम करा नाही म्हणालो. जे कर्मचारी काम करत आहेत, आमचं तेव्हाही माझी तीच मागणी आहे की कॉन्ट्रॅक्ट रद्द करा आणि जे कामगार काम करत आहेत त्यांना बीएसटी मध्ये परमनंट कामगार म्हणून घ्या. बीएसटी मध्ये फार मोठ्या प्रमाणात पोस्ट वेकंट आहे, ड्रायव्हर्स ची पोस्ट वेकंट आहे, कंडक्टर्सची पोस्ट वेकंट आहे, मेकॅनिक्सची पोस्ट वेकंट आहे. भरपूर, म्हणजे ज्या वेळेला आमचा स्ट्रेंथ 40,000चा होता, आज तो 22,000वर आहे. तर एवढे पोस्ट एस्टॅब्लिशमेंटवर कमी आहे. आमची मागणी तीच होती की तुम्ही स्वमालकीच्या गाड्या घ्या आणि स्वमालकीच्या गाड्या घेतलात तुम्ही 3337 तर तुम्हाला कर्मचाऱ्यांची आवश्यकता लागणार आहे. तर ही जी पोरं इथे आहेत त्यांना ट्रेनिंग देऊन तुम्ही बीएसटी मध्ये कायम करावेत. कारण तुम्हाला जर आठवत असेल, रोजंदारी सुरू केली गेली होती 2006-2007 मध्ये आणि रोजंदारी कामगारांना 180 रुपये रोजवर बीएसटी ने ठेवलं होतं.
रावसाहेबांनी 2012च्या एग्रीमेंटमध्ये त्यांना परमनन्सी दिली आणि 2019च्या आंदोलनानंतर त्यांच्या जे काही पगारात तफावत होती ती तफावत दूर करून आज तो 180 रुपये रोज कमवणारा आज बीएसटी परमनंट कामगार आहे आणि जवळपास 40,000हून अधिक त्याचा पगार आहे आणि तो व्यवस्थित सेवा देतोय. म्हणून कारण की 17-18 हजारावर पगार. दुसरं जे तुम्ही म्हणालात की काय आज नियम आहे मोटर व्हेकल म्हणजे ट्रान्सपोर्ट वर्कर्स ऍक्ट आहे, त्याच्यामध्ये ऑन व्हील तुम्हाला एका वेळेला म्हणजे कंटिन्युअसली 12 तासाच्या ड्युटीमध्ये ऑन व्हील 8 तासापेक्षा तुम्हाला चालवता येत नाही, त्याला रेस्ट द्यावी लागते, बाकी सर्व द्यावं लागतं. हे कुठेच पाळत नाही. कॉन्ट्रॅक्टर्स अक्षरशः 18-18 तास लोकांकडनं काम करून घेतात. त्याला बिचाऱ्याला पगार मिळतो म्हणून तो करतो, कारण की त्याला करायला लावतो. नाही केलं तर त्याला सांगतो उद्यापासून तू येऊ नकोस, जो करेल त्याला आम्ही ठेवू. पण ते असं करत असताना पॅसेंजर्स आणि बाकी नागरिकांचा जीव धोक्यात घालतात, पण त्याच्यावरती बीएसटीने कुठेही बंद, कारण की शेवटी डेपोतनं तर बीएसटीच्या जात आहेत, पण बीएसटीने नियंत्रण ठेवलेलंच नाहीये. म्हणून विदाऊट नियंत्रणचं कॉन्ट्रॅक्ट आहे तर त्याला रद्द करून बीएसटीच्या आजपर्यंत बीएसटी प्रत्येक गोष्टीला नियमांमध्ये कुठेही उल्लंघन झालं तर बीएसटीचे नियम व्यवस्थित आहेत, त्याच्याप्रमाणे आज एवढी वर्ष ही सेवा चांगल्या पद्धतीने सुरू आहे. तर आमची अपेक्षा हीच आहे आणि एग्रीमेंट आहे समोर, त्याचं पालन केलं गेलं पाहिजे. बीएसटीने स्वमालकीच्या 3337 बसगाड्या घ्यायला पाहिजेत आणि जे कामगार त्यांना अधिक लागतील तर ही मुलं जी इथे आहेत त्यांची व्यवस्थित ट्रेनिंग करून त्यांना परमनन्सीमध्ये घ्या. तुम्हाला आठवण करून देऊ इच्छितो की 2019 सालामध्ये जानेवारी जर आपल्याला आठवत असेल तर बीएसटी मध्ये 9 दिवसाचा संप झाला. आपल्याला आठवतं का? आठवतं. आणि 9 दिवसाचा संप झाला होता आणि तो संप त्याच्या आधीचे जे संप झाले होते, जॉर्ज साहेबांनी केले असतील, रावसाहेबांनी केले असतील, ते जास्तीत जास्त 4 दिवसाचे संप आणि ते सुद्धा 100% संप नव्हते. 2019 मध्ये 9 दिवसाचा संप झाला. शिवसेनेची युनियनही होती. एका दिवसानंतर शिवसेनेच्या युनियनने माघार घेतली तरी तो संप फुटला नाही. 9 दिवसात तो संप चालला आणि ज्या रोजंदारी कामगारांचा मी उल्लेख केला होता की जे त्यावेळेला परमनंट होऊन 14,000 रुपयावर होते, त्या संपानंतर आज ते कामगार 44,000हून अधिक पगार घेतात. तर मला असं वाटतं की त्या संपानंतर व्यवस्थित भरपूर काय मिळवलं गेलं. एक दुसरी गोष्ट, शिवसेनेने प्रेशर घालून 2019ला तो संप झाला, 11 जूनचा आमचा MOU झाला, 26 जुलै 2019ला सरकारमध्ये होती शिवसेना, त्यांनी प्रेशर घालून, कारण की त्याच्या आधी सुद्धा त्यांचे नेते सुभाष देसाई यांनी ज्या वेळेला सत्तेत नव्हते अशासकीय विधायक आणण्याचा प्रयत्न केला होता की बीएसटीला BIR act मधनं बाहेर काढा, कारण की आम्ही प्रातिनिधिक युनियन होतो, आम्ही रिप्रेझेंटेटिव्ह युनियन होतो BIR act मध्ये. देशामध्ये पहिल्यांदा असं घडलं असेल की एखाद्या ऍक्ट मधनं त्या व्यवसायाला बाहेर काढला गेला आणि BIR act मधनं बीएसटीला बाहेर काढण्याचं काम केलं. त्यामुळे हे सर्व जे तुम्हाला आता मी काही जास्त बोलणार नाही, कोणाबद्दल जास्त टीका करू नये, पण ज्यांना कामगारांचं काही हित जपायचं नाही अशा अनेक युनियन झाल्या आणि ते ते त्या त्या पद्धतीने करतात. पण
या सगळ्याला जो कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम आली ती उद्धव ठाकरे यांच्या काळात आली.
हो,
मग हे लोक जबाबदार आहेत का याला?
हे जबाबदार आहेत ना. हे घ्या, तुम्हाला 2018चं ज्या वेळेला पहिल्यांदा कॉन्ट्रॅक्ट दिलं 12 फेब्रुवारी 2018, BST committee पूर्ण शिवसेनेच्या म्हणजेच उद्धव ठाकरेंच्या ताब्यात होती, त्यावेळेला एक कॉन्ट्रॅक्ट सिस्टम आणली गेली. त्याला आतापर्यंत विरोध करत आलेलो आहोत आणि त्याच्यामध्ये कामगारांना कसं न्याय देण्याचं त्याचं काम सुरू आहे. माहिती देतो की आम्ही एक कॉन्ट्रॅक्टसाठी वेगळी बेस्ट वर्कर्स युनियन नव्हे पण अजून एक युनियन आहे जी बेस्ट वर्कर्स युनियनच्या साथीने चालते, संघर्ष कामगार कर्मचारी युनियन. त्याच्यामध्ये या लोकांना संघटित करण्याचं काम सुरू केलेलं आहे आणि कामगार आयुक्तांकडे या सर्वांची जी काही प्रोसिजर करावी लागते यांना पुढचा न्याय मिळवून देण्याच्या अनुषंगाने, सर्व हक्क अबाधित ठेवण्याच्या अनुषंगाने पत्रव्यवहार तर अनेक झालेले आहेत, पण कामगार आयुक्तांकडे ती जी काही कायदेशीर प्रक्रिया आहे ती सुरू करण्यात आली.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.